हाय फ्रेंड्स, Mukta Kavita या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुळाचा कणकेचा शिरा करण्याकरता हे सगळं साहित्य लागणार आहे. चला तर आपण बनवूया शिरा. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई तापल्यावर त्यामध्ये एक मोठा दोन मोठे चमचे तूप टाकून घेऊ. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये एक मोठी वाटी कणिक घ्यायची आणि कणिक छान भाजून घ्यायची. कणिक भाजायला बराच वेळ लागतो. जशी जशी कणिक छान भाजत येते तसा तसा कणकेचा छान सुगंध सुटतो. तोपर्यंत आपण काजू आणि बदामाचे काप करून घेतले आहेत. त्यासाठी काजू आणि बदाम आपण काही वेळ पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता कणिक छान भाजून झालेली आहे, त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आणि पाणी आणि कणिक एकत्र करून घ्यायचं. बघा पाणी किती छान मुरलेलं आहे. कणके कणिक कोरडी वाटली म्हणून आणखी थोडंसं पाणी घातलं. आता हे सगळं मिक्स करून त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आणि अर्धी वाटी साखर घालायची. आता गूळ आणि साखर हे कणकेसोबत परतून घ्यायचं. गुळाला आणि साखरेला पाणी सुटायला लागल्यावर काजू आणि बदामाचे केलेले काप आणि विलायची पूड टाकून घ्यायची. आता हे सगळं एकजीव करून वाफ आणण्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं. एक दोन मिनटं वाफ आल्यावर त्यावर दोन च छोटे चमचे तेल तूप सॉरी तूप घालायचं. चला, झाला आपला गुळाचा आणि कणकेचा शिरा तयार. देवाला नैवेद्य दाखवूया आणि बाबांना चव घ्यायला देऊया.